हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती म्हात्रे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर ही इशिता आणि हा शौर्य. <laughs> तर तुम्हाला आमच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
आणि तुमची मकर संक्रांत कशी चालली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे व्हिडिओ आवडत असले तरी पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला फ्रेंड्स, आता सगळ्यात अगोदर मी स्वयंपाक करणार आहे. आताच आम्ही बाहेर आलो, म्हणजे इशिताचा दात दुखत होता, म्हणजे तिला जरा सुजन पण आली होती. आताच आम्ही दवाखान्यात आलो आणि त्याच्यानंतर आता मी स्वयंपाक करणार आहे अगोदर. तर चला मग फ्रेंड्स, आता मी अगोदर स्वयंपाकाला लागते, म्हणजे मी त्यामुळे. आणि इथं असं आहे का आमच्या घरात तर म्हणजे दिवसाच्या टायमाला पण खूप असा अंधार असतो, तर लाईट लावावा लागतो आणि लाईट लावल्यावरतीच दिसतं. तर मी आता तुम्हाला दाखवते, म्हणजे माझा अर्धवट स्वयंपाक झालेला आहे आणि फक्त पुऱ्या राहिल्यात करायच्या, तर मी आता करते तुम्हाला. तर भाजी माझी झालेली आहे, म्हणजे थोडी शिजले, आलू मटरची भाजी केली आहे मी. तर मकर संक्रांत म्हटल्यावर तर खिचडीच बनवता, पण आमच्या इथं खिचडी कोण खात नाही, म्हणून मी पुरी भाजी आणि बासुंदी बनवणार आहे. तर भाजी थोडीफार शिजायला पाहिजे, पाणी अजून आटल्यावरती.
मी पण
आणि इथं मी बासुंदी बनवून ठेवलेली आहे दुधाची, म्हणजे दूध, सॉरी बासुंदी दुधाचीच असते, तुम्ही काय बोलते.
दुधाची.
तर बासुंदी झालेली आहे रेडी आणि भात पण माझा झालेला आहे, भात आणि डाळ पण झाले. आणि आता मला पुऱ्या तळायच्या, तर मी कढई ठेवली होती गॅसवरती आणि आता याच्यात तेल टाकते अगोदर आणि पुऱ्या तळते. तर इशिता करणार आहे माझी मदत, थोडीशी भांडे वगैरे घासायची, इशिता मला गोडे बनवून देणार आहे. त्याच्यानंतर मग मी पुऱ्या वगैरे तळते. तर आता स्वयंपाक माझा अर्धवट झालेला आहे आणि पुऱ्या फक्त राहिल्यात. तर मी आता अगोदर तेल गरम करायला ठेवते आणि पीठ मळून ठेवलं आहे, त्याचे मी मला इशू गोडे बनवून देणार आहे. म्हणजे इशू माझी मला खूपच मदत करते सण वगैरे असल्यावरती, आणि ती आता गोडे बनवून देईल आणि मी लाटेन तिथच्या तिथंच आणि पटकन तळून घेईन पुऱ्या. म्हणजे कसं आहे, डबल पुऱ्या लाटायची मेहनत आणि परत तळायची मेहनत करायला लागत नाही, लगेचच्या लगेच लाटून पण आणि तिथच्या तिथंच तळून पण होऊन जातात. म्हणून मी असेच करते, म्हणजे तिथंच लाटते आणि तिथंच तळून घेते. तर माझी इशू मला खूपच मदत करते. आणि तेलकट काही दुसरं मी बनवणार नाही आहे, फक्त डाळ भात तर तयार झाला आणि भाजी पण झालेली आहे आणि गोड पदार्थ म्हणजे बासुंदी केले. आणि आता पुऱ्या लाटून घेते आणि इशिताला एक पुरी म्हणजे चपाती बनवून देणार आहे, कारण तिला तेलकट डॉक्टरने नाही सांगितलं आहे, कारण घसा दुखतो तिचा म्हटल्यावरती तिला चपातीच देईन आणि डाळ भात तर आहेच, ती खाऊ शकते डाळ भात पण. तर आता इथं माझा स्वयंपाक झालेला आहे पूर्ण आणि इशूला पण मला औषधं वगैरे द्यायचे आहेत, ते देऊन घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. थोडंसं काही काम राहिलं ते पण करून घेते आणि मग नंतर आपण भेटू आणि मग बोलते मी तुमच्याजवळ. तर चला मग आता. शौर्य काय करताय, स्वयंपाक करता करताच खूप असा अंधार झालाय आता, म्हणजे 7-7:30 वाजलेत वाटतं. ए टीव्ही पासून लांब सरका, खाली बसा.
खाली बसा. आणि बघा किती पसारा नुसता असा घरात करून ठेवलाय. तिथं बघा चादर लावून ठेवली आहे, ती कशासाठी? घर बनवलं होतं घर. आणि ही सायकल, हे सगळा असा पसारा. ए शांत बस जरा. आणि हे असं चालू असतं दिवसभर. हे बघा बाळ बनले छोटं. आणि तर मी म्हणजे आज पुरं तळता तळता थोडंसं तेल पण उडलंय हातावरती आणि अंगावरती. म्हणजे काय झालं, मी अगोदर तेल तापलंय का नाही बघण्याकरिता त्याच्यात थोडंसं पीठ टाकलं होतं, तर ते पीठ एकदम गरम होऊन फुटलं, म्हणजे गोल गोळा करून टाकला होता तर. आणि असं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी थोडंसं उडलंय अंगावरती, काही नाही एवढं लागलंय. तर तुमची संक्रांत कशी जाते कमेंट करून नक्की सांगा. तर स्वयंपाक करता करता सगळा अंधार असं झालेला आहे. फ्रेंड्स, स्वयंपाक करता करता अंधार झाला आणि मला पण कळलंच नाही टाईम. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.